नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, कालची तारीख तीस सप्टेंबर रोजी सरकारने जो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी बावीसशे पंच चोपन्न पॉईंट शहाण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत हा जी आर काढलेला आहे. आणि आपण डायरेक्ट पॉईंटवर येऊ, जास्त इकडे तिकडे भटकू नये, कसं काय किती. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पाचवा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या व यापूर्वी हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्याबाबत बावीसशे जवळपास पंचावन्न कोटी रुपये इतका निधी वितरित करण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, जो नमो शेतकरी सन्मान निधी योजना आहे त्याचा जो पाचवा हप्ता आहे म्हणजेच दोन हजार रुपये तुम्हाला आता येणारी दिवाळी आहे आणि दिवाळीच्या आधी हे पैसे नक्की तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. पाचवा हप्ता जो आहे तुमचा आत्ता या पुढच्या दहा दिवसांमध्ये नक्की खात्यामध्ये येईल. कालही सरकारने सोयाबीनचं अनुदान, कापसाचं अनुदान दिलेलं होतं. आता ते पैसे दोन पाच दिवसामध्ये पहिल्या टप्प्यातले येणारच आहेत, सोबतच याचेही पैसे येणार आहेत. साधं सोपं काय तर शेतकऱ्यांना दिवाळीचे थोडेफार आर्थिक मदत आणि येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सगळं चाललेलं आहे. धन्यवाद मित्रांनो, नक्की शेअर, सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका.